नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजीची तूप बनवायची पद्धत, जी बिलोना पद्धत जुनी पद्धत आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, असं दूध काढून घेतलं जातं एका स्वच्छ भांड्यामध्ये. दूध काढल्यानंतर ते व्यवस्थित गाळून मग चुलीवर तापवलं जातं एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये. हे तांब्याचं तपेल आहे, खूप जुनं आहे, आमचा पारंपरिक व्यवसाय आहे हा. त्यानंतर दूध तापवल्यानंतर मग दूध थंड कोमट केलं जातं. दूध कोमट केल्यानंतर मग त्याला विरजण लावून असं दही बनतं मित्रांनो. दही बनल्यानंतर मग ते 24 तासानंतर घुसळायला घेतलं जातं. जी घुसळते ती आमची आजी आहे, पण आता तिला होत नाही. हे फक्त मेसेज देण्यापुरतं आम्ही बनवलं आहे. आम्ही स्वतः घुसळतो, कारण घुसळायला खूप एनर्जी लागते, तर ते एवढं सोपं नाही, त्यामुळे ते तिच्याकडून होत नाही, आम्ही स्वतः घुसळतो मित्रांनो. त्यानंतर मात्र लोणी बनतं. मग ते लोण्याचं मग लोणी चुलीवर कडवलं जातं मित्रांनो. हे जे समोर दिसतं ते पितळेचं पातेलं आहे, पितळेच्या पातेल्यात लोणी कडवलं जातं आणि त्यापासून तूप बनतं मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you so much.